नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आम्ही आमच्या कुलस्वामिनीच्या दर्शनाकरिता आलेलो आहोत. महाराजसुद्धा आलेले आहेत आणि आता अभिषेक पूजा आम्ही आज करणार आहोत. जोगेश्वरी माता की जय. नारळाचं झाड आता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. इथं पिंपळसुद्धा आहे.
एक तास लागते यावा यावा आपल्या लागे यायला.
काय? आपट्याचा पाला.
हम्म, तिथं यावं लागेल ना सर.
दसरा आज थोडी, उद्या आहे ना.
आपण आजच आपल्याला तयारी करायला.
मग काल लई सुना काय घाबरा तू?
नाही.
म्हणजे तीन वाजता लगेच हो घरपोच हो.
हा, चालेल.
हा.
मंदिरात प्रवेश केल्या केल्याच आईचं दर्शन होतं आणि ही आदल्या दिवसाची साडी आणि पूजा ही भक्तगणांनी केलेली असते. दररोज आईला वेगवेगळ्या साड्या नवरात्रीच्या नऊ रंगांप्रमाणे नेसवण्यात येतात आणि अखंड ज्योतसुद्धा दहा दिवस ही तेवत आईच्या मंदिरात ठेवलेली आहे. तर आदल्या दिवसाचा रंग हा गुलाबी होता आणि आज जांभळा रंग हा आईच्या साडीचा असणार आहे. तर मंदिरात पुजारी जे आहेत ते रोज सेवा करायला येतात, त्यामुळे ते साडी वगैरे आईला नेसवतात. तोपर्यंत मी बाहेर झाडझूड वगैरे करून घेतली आणि अंगणात छान अशी रांगोळी काढते म्हटलं. आईच्या मंदिरात गोपद्म काढलीत, त्यानंतर छोटंसं फूल काढून त्यात रंग भरले. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण रांगोळीने सुशोभीकरण करतो तेव्हा खरंच मनाला खूप छान वाटतं. आणि येणाऱ्यांना जे भक्तगण नवरात्रीत येत असतात कुलस्वामिनीच्या दर्शनाला, देवीच्या दर्शनाला, तर त्यांनासुद्धा डोळ्यांना आनंद मिळेल. आणि आनंद देणं घेणं हेच महत्त्वाचं आहे.
एकादश पौर्णिमा उद्या चालू आहे. तिथून सगळं सामान दिलं. तिथं साहित्य इथं सगळं पूर्ण तांदूळ पोते पोते भरले.
नाही, ज्योत चालू दे, ही तयारी तर करू दे. मस्त टाक. हळद्रा पीतवर्णाच उलटे हळद्रा पीतवर्णाच सर्व सौभाग्यदायन हळद्रां समर्पयामी. साडीच्या खालून बघा, तिथं अटकावला जागा आहे मागे. नाही, अजून मागे, हां, असं मागे जागा आहे तिथं, बस.
अजून वरती करा ना.
पदर पदर बरोबर आहे.
छान दिसते.
हम्म.
पुढे ठेवा ना ते पुढे
पुढे इकडे ठेवा.
इथं का
असं.
हॅलो, बोल. हा, नाही ना, काहीच नाही ना.
कालोद्भव पुष्पाणि समर्पयामि
तिकडनं धर.
कोण काय
भवति शतमानम.
डबल करून टाकतात का? का नाही येऊन जाईल पूर्ण?
नाही.
तो काय मन अंगले मी म्हणतो मन अंगले मला कोणती जागा आहे ती जनावरची जागा आहे हो.
थोडी गाठ मारून द्या त्याला, अशी याची गाठ मारायची डबल त्यांना घे ना.
तू सकाळी तू ताबातच म्हणा बांधणी काय का नाही. त्याला स्वतः मी काय म्हणा जो करता जाव कमी आधी आपण दिवस म्हणजे अरे कोण कुत्र यावं वाकवलं म्हणणार बरोबर आहे का नाही? बांधगडी पेटके अंतर कुत्रा भले आपलं आपलं राहील आपण मला काय वाटतं आणि तो नाही जा त्याने कुत्री ना पडे रे वरांतर घे ते मावशी
सोडून
नथ त्याच्यातच आहे का?
रे म्हणे आमना माझ्या मध्ये मावशी एका मध्ये काय गेले मावशी सारी फेरी सगळी आणि चोला त्याच्यासाठी ठिकाण
नथ काय माहिती, इथंच असेल ना, काढली असेल आता ते.
ते कसं आहे पावर करा त्याचे गरीब माझ्याकडे ते बोलताय ते दुसरं काहीच नाही. तुम्हाला कसं म्हणलं पावर करा ते.
विश्वामित्र गोत्रोत्पन्न
हम्म, आता
आता घ्या फोटो, आता चांगला आला. हळदी आणि कुंकू दोघी आहेत ना.
बकरा प्रकाश.
चमकतो का बरं हा एवढा?
मोबाईल चेंज करावा लागेल, महाराजांसारखा घ्यावा लागेल आता.
हा नाही.
<laughs> सी प्लस.
हं, चला घ्या.
गॅलेक्सी आहे का?
सी प्लस आहे ना?
C plus.
Plus भरपूर काय काय निघालं आता. उरका पाणी काय घेता येते सांग.
नाही सर, मोबाईल किती चांगला वापरू, तीन वर्षानंतर त्याचे काही पार्ट पण भेटत नाही.
नाही.
झालं का दीदी?
ये तू इकडे ते महाराज.
स्पर्शः. ओम केशवाय नमः स्वाहा. वामनाय नमः, गोविंदाय नमः, मधुसूदनाय नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः. स्वस्तिक्रिया विनाश विनायकं प्रिया नित्यं तां स्वस्ति भवन्तु नः. भवन्ति यजमानस्य आशीर्वादपरायणः. ब्रह्मणे नमः. चन्दनं समर्पयामि. ब्रह्मणे नमः. अक्षतया च पुष्पाणि समर्पयामि. अखंडित सौभाग्यवती भव. अक्षता टाकून द्यायच्या. देवीकडे बघायचं, पूर्व दिशेला बघायचं, नमस्कार करायचा. जयाच्या रथा एकची चक्रपाही नसे भूमी आकाशाधार काही असा सारथी पांगुळा जाताशी नमस्कार त्या सुनाशी सविता सुनावताभ्यो नमः.
एकची चक्रपाणी अस भूमी आकाश आधार काही असे सारथी पांगुळा रथाशी नमस्कार त्या सूर्यनारायणाशी.
हाताला हात लावायचा. निर्विघ्न वस्तू समुखस्य एकदंत कपिलो गजकर्णिका धूम्रकेतु गणाध्यक्ष बालचंद्र गजानना द्वादितानि नामानि पटिविद्यारम्य वाच संग्राम संकटजीव शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं पूजितं सदासुरी. एक रुपया सुपारी अक्षता टाकून द्यायच्या. नमस्कार करायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. त्यांच्या हातामध्ये तीन पळ्या पाणी टाकायचं. हाताला हात लावायचा. जोगेश्वरी माता की जय. जोगेश्वरी माता की जय. विष्णोर विष्णोर श्रीमद्भगवतो महाभगवतो विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य भगवतो ब्रह्मणो विश्वासुनाम संवत्सरे दक्षिणायने शरदऋतु महामंगलतमे मासोत्तमे मासे आश्विनमासे शुद्धपक्षे नवमी शुभतिथ्यो एवं गुणविशिष्टायां शिवपुण्यतिथौ. दोघांनी म्हणायचं मम आत्मनः प्राणोक्त फल प्राप्त्यर्थं मनेच्छित कामना सिद्ध्यर्थं झुंजारराव कुलोत्पन्नम विश्वामित्र गोत्रोत्पन्नम प्रवीण शर्मणेः सपत्निकाः कुलस्वामिनी जोगेश्वरी देवता शारदीय नवरात्र उद्देशांग यथाशक्ती गणपती वरुण कुलस्वामिनी जोगेश्वरी देवता अभिषेकं तथा च सप्तशती पाठ पूजन महं करिष्ये.
मम आत्मनः प्राणोक्त फल प्राप्त्यर्थं मनेच्छित कामना सिद्ध्यर्थं झुंजारराव कुलोत्पन्नम विश्वामित्र गोत्र पन्नम प्रवीण शर्मणेः सपत्निकः कुलस्वामिनी जोगेश्वरी देवता शारदीय नवरात्र उद्देशां यथाशक्ती गणपती वरुण कुलस्वामिनी जोगेश्वरी देवता अभिषेकं तथा च सप्तशती पाठ पूजन महं करिष्ये.
एक रुपया सुपारीवर टाकून द्यायचो. नमस्कार करायचा. तत्र सिद्धार्थम गणपती शरणम. बाहेरच बसणार आहे सर.
हा.
हो.
मी ते टाकतो त्यांना फोटो वगैरे, तोपर्यंत आपण पूजाही चालू ठेवू. हां, तीन पळ्या पाणी टाकायचं. हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, करो कर्तनार्थे चंदनं समर्पयामि, मुखवासार्थे वीडापुगी फलताम्बूलं समर्पयामि. कुंकाचा बोट लावायचा देवीच्या पादुकांना. नमो देवी महादेवी शिवाई सततं नमः. नमः प्रकृते भद्राई पडता सुताम लावतीशां जयतीशां दसं जनार्दनः. कुलस्वामिनी जोगेश्वरी देवताभ्यो नमो नमः. त्या पादुकांवरती हळदी कुंकू वाहून द्यायचं तुम्ही. यावद भागीरथी गंगा यावद् होमेश्वर यावद प्रकाशते भानु तावत् त्वं विजयी भव अखंडित सौभाग्यवती भव. आता त्या पादुकांवरती फुला फुलाने पाणी टाकायचं. ओम भूर्भुवः स्वाहा. अगोदर सुपारी आणि दोघांना दोघांना सुपारीवरती वर आणि तिकडे वर. ओम भूर्भुवः स्वाहा. ओम नमस्ते गणपती तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव कवलं कर्तासि तमेव कवलं हर्तासि तमेव सर्वं खलिदं ब्रह्मासि तं साक्षाद्धात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवर्तमान अवक्तार अशोतार अवदातार अवधातार अवानुचानवशिष्यं अवपश्चात्तात् अवपुरात्तात् अवधरात्तात् अवचोर्ध्वात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्.
आत्मा नित्यं ऋतं वच्मि त्वाम् अवतारम् अवदात अवधातार अवशिष्यं तात अवपुरस्तात् अवतात् मां पाहि मां
तं वाङ्मयं चिन्मया तमानन्दमयस्तं ब्रह्मया तं सच्चिदानन्दात्योषि तं प्रत्यक्षं ब्रह्मासि तं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि.
आनन्दमय आनन्दाद्योऽसि तं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि.
सर्वाणि तं दत्तो जायते सर्वाणि तत्तिष्ठति सर्वाणि तन्ते प्रीतेति. तं भूमिरापो नलो नीलो नमः. तं चत्वारि वाक्पदानि तं गुणत्रयातीतः तं देहत्रयातीतः तं कुलत्रयातीतः तं मूलाधारो तुतोषि नित्यं तं शक्तित्रात्मकां तां योगिनो ध्यायन्ति नित्यं.
त्वं देहत्रयातीतः त्वं
तं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तं इन्द्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभौर्यन्तरं गणादिपुरमुच्चार्य वर्णादि तदनन्तरं अनुस्वारपरतरः अर्धेन्दुलसीतेन तारेण वृद्धं तत्तं सर्वमुखकारं रूपकारं मध्यरूपमनुस्वारशङ्करूपं बिन्दुरुत्तररूपं मन्नादस्तन्नानं सविता सन्धि शैषा गणेश विद्या गणपुरुषे नित्युक्ताति छन्दः गणपतिर्देवता.
विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्योस्त्वं धनम विद्या गणकं ऋषिः निश्चित गायत्री छंदा गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः.
ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्.
वक्रतुण्डाय वक्रतुण्डाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
एकदन्तं चतुरस्तं पार्श्वं कुशलानं रथाञ्जमुषयं रक्तलंशरक्तवासं रक्तगन्धानुलेपाङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानमेकं देवं जगत्कारणमच्युतम् आयुर्भूतसृष्ट्यादौ प्रकृति पुरुषात्तरम् एवं ध्यान्त्यो नित्यं संयोगिनामरः. नमो रातपते नमो गणपते नमो प्रमदपते नमस्तेऽस्तु लंबोदराय एकदंताय. आता फुलाने सर दोन वेळेस देवीच्या दोन तीन वेळेस देवीच्या अंगावर शिंपडायचं, नंतर मग पादुकांवर चालू करायचं. देवीच्या अंगावर जास्त आपला देवीचा अभिषेक करायचा आहे ना आता.
थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही, एकदम थोडंसं असं एकदम नॉर्मल
हो.
हां, दोन तीन वेळेस देवीच्या अंगावर शिंपल्यानंतर मग पादुकांवरती.
पडेल असं, एकदम कमी टाकायचं.
हो.
ओम भूर्भुवः स्वः, मनातले मनात कुलदेवतेचं नाव घ्यायचं. ओम भूर्भुवः स्वः हिरण्यवर्णा भरणे सुरताम चंद्रामलक्ष्मी जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीगामिनीं यस्य हिरणपुषोतो गावशो पुष्पानस्तुवदीनं श्रियां देवी जुपतां मा कामावह तामावह जातवेदो श्रीगामिनीं यस्य हिरण्यपुषोतो गावशो पुष्पानवती समृद्धिं च सीतां ततंतपेद.
बस. पाणी आण बाळा तिकडनं. पाणी
महाकाली महालक्ष्मी महासरस्वती कुलस्वामिनी जोगेश्वरी देवताभ्यो नमः. शांती शांती शांती. पाणी बंद करायचं, देवाकडे बघायचं, नमस्कार करायचा. ओम सहना भवतु सहना भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनातु.
सहनौ भुनक्तु वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु.
शांती शांती शांती. आता एक रुपया सुपारी ते पानावर ठेवून द्या. हे पाहताय त्या खिडकीमध्ये पांढरी रांगोळी, रांगोळी असं थोडंसं घासून टाका.
हां हां पादुकांना काय देवी तुम्हाला तेच ना.
नमस्कार करायचा, देवीकडे बघायचं. ओम प्राणाय स्वाहा, वामनाय नमः, गोविंदाय नमः, मधुसूदनाय नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमो नमः.
हम्म.
मी काढी
हा,
मी आता म्हणजे हे करणार आहे ना.
काल त्या खाली बोललो होतो ना संध्याकाळी भाऊसाहेब नगरला.
अशी का?
मी म्हणाले.
पंचारात्र दीपा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची कंठे जळते माळ मुक्ता फळाची.
वार्ता विघ्नाची
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित
रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती
रे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चरणीच्या घागरिया
ऋणझुण वाजती ऋणझुण वाजता नाचे गणपती. ताता जिंकत जिंकत नाचे गणपती.
शंकर
पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
जय देव.
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वटपाहे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट
वारी तुझ विण संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी. हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी.
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
त्रिभुवन भुवनी
पाहता तुझ ऐसे नाही. चारी शमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागी पावस दासा लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने
प्रसन्न होसी निज दासा. क्लेश निज भक्ता. क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी भवपाशा.
तोडी
अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहरी तल्लीन झाला पद पंकज देशा.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी.
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी जय जोगेश्वर जननी.
आरती ओवाळी तो तुझ्या पावन चरणी. जय देवी जय देवी.
तू निर्मिले शमी स्वसारी आकाश प्रकाश कोटी कोटी तारी तुझ्या हाती जन्म मरणाचे फेरी रंगरसानी नटविले सारी अवनीये. जय देवी जय देवी जय जोगेश्वर जननी आरती ओवाळी तो तुझिया पावन चरणी. जय देवी जय देवी. शिवशक्ती आई तू योगिनी मुक्त केली सारी धरणी. आदि जननी तुझ जीवन संजीवनी करुणाकर शरण शरण तव चरणी. जय देवी जय देवी जय जोगेश्वर जननी आरती ओवाळी तो तुझिया पावन चरणी. जय देवी जय देवी. सहस्र सूर्याचे तेज तव शरीरात शीतलता शतचंद्राचे नयनात ग्रह नक्षत्रांच्या माळा तव कंठात सर्व तीर्थांचे मांगल्य तुझिया चरणी. जय देवी जय देवी जय जोगेश्वर जननी आरती ओवाळी तो तुझिया पावन चरणी. जय देवी जय देवी. कर आई विघ्नांचे निरसन दूर रोगांचे निर्मूलन दुःख दारिद्र्याचे दन फळा फुलाने धनधान्यादी भरू दे धरणी. जय देवी जय देवी जय जोगेश्वर जननी आरती ओवाळी तो तुझिया पावन चरणी. जय देवी जय देवी. कर्पूर करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा संतुर्यार वंदे भवभवानी सहितं नमामि. आरती खाली ठेवायची, आरती वाहून खाली ठेवून द्यायची, आरतीला पाणी फिरवायचं. कर्पूर नैवेद्यम समर्पयामी. देवाला आरती द्यायची. देवता वंदनम. इकडे पूर्वेकडे आरती द्यायची. पूर्वी ऋग्वेदाय नमः. दक्षिणेला द्यायची, दक्षिणे यजुर्वेदाय नमः. पश्चिमेला द्यायची, उजव्या हाताकडूनच फिरायचं. पश्चिमे सामवेदाय नमः. उत्तरेला द्यायची, उत्तरी हाताय नमः. देवाकडे तोंड करायचं, वरती आरती द्यायची, वरती आपा पुत्रिणाय नमः. खाली जमिनीला आरती द्यायची. पृथ्वीकर्मा देवताभ्यो नमो नमः. इकडे ताट आणायचं, तुम्ही दोघांनी आरती घ्यायची. देवता वंदनम आत्मा वंदनम घे. हातात तांदूळ घ्यायचं, एक फुल घ्यायचं. हरि ओम. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्मान प्रतिमान्यस्तन्न जनाकं महिमान सतेन्द्रेत्र पूर्वे साध्या सन्त देवाः. ओम राजाधिराजाय कुसयसायिनि नमो वै शरणागृमहे शमे कामान् काम कामान मह्यं कामेशणो वै शरणो दातु कुबेराजवे शरणाय महाराजाय नमः. ओम ओम स्वस्ति साम्राज्यं जन स्वराज्यं वैराज्यं पारवेज्यं महाराज पर्यंत आहे.
स्वस्ति.
एकराधी इकडे बघा, एकराधित प्लेश श्लोक होती मर्त परवेष्टारमर्त संग्रही आयुदश काम प्रिये विश्वे दिवास. तुमचा चेहरा नाही दे.
ओम एकदंता धीमहि वक्रतुंडा धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
तन्नो दंती प्रचोदयात्.
ताट खाली ठेवून द्यायचो. महालक्ष्मी च धीमहि विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
यत्पुरुषाय धीमहि महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
तन्नो रुद्रा प्रचोदयात्.
नवकुलनागाय धीमहि विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात्. स्थापित देवताभ्यो कुलस्वामिनी जोगेश्वरी देवताभ्यो मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. अक्षता टाकून द्यायच्या. अंगाभोवती फेरी मारायची. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं च आगसा स्तुती पुण्यदशात् मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यत्कृतं मया देव क्षम्यतां परमेश्वर. देवाकडे बघायचो, नमस्कार करायचा.